नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्याकडील लग्नातील काही गमतीशीर गोष्टी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता या ठिकाणी जे मेवणी लोकं आहेत ते आपल्या जिजू लोकांचे पाय धुतात आणि त्या बदल्यात जिजू लोकं आहेत त्यांना पैसे देतात. पण मेवणी लोकांना हवे तेवढे पैसे जर नाही मिळाले तर ते आपल्या जिजूंसोबत कशी हुज्जत घालतात ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे.
नाही, देतील ना, तुम्ही वरड टाकला देतील. हो ना, हो ना, एवढं. अगं, 100चीच नोट आहे ती.
घेतल्या तुम्ही, आता घेतलं नाही जमणार आता.
अगं, 100चीच नोट आहे ती. बाजूला ठेवलेले.
झाला, घेतले, विषय संपला ना. अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही घ्यायचे ना.
आहेत ना, ते करतील.
अजिबात नाही, तर झालं, घेतली आता तुम्ही, विषय संपला. तुम्ही दोघे तुम्ही काय वेगवेगळे आहेत का? असं नाहीये. मग एकीने तर एकीने पाहिजे, तुम्ही तिघींनी मिळून धुतले. नाही जमणार, नाही जमणार नाही आता.
मी तुला त्या सांगला का 100ची नोट आहे, अशी घडी घातलेली.
पाय धुतले, पैसे घेतले आणि आता पुन्हा नंतर पुन्हा माझं असं तर नाही. अहो, तुम्ही कोण वेगवेगळे आहेत?
तीन घरातल्या तीन.
बसा
मी इथंच बसतो, काय टेन्शन नाही.
हे घ्या.
नाही, नाही, आम्हाला पाहिजे.
पुढे जा, पुढे घ्या.
चला पुढे, पुढे घ्या, पुढे घ्या. दिशा बदला, दिशा बदला. बघा, आम्ही तुमच्या पहिले पाय
आतापर्यंत किती धंदा केला तुम्ही?
पहिल्यांदाच घेतलं तुम्ही द्या.
पहिल्यांदाच घेतला.
पहिला धंदा लॉस आहे.
पहिल्यांदा लॉस असतो, पहिल्यांदा असं नाही करायचं.
हा? हो, गंडवलं.
तिकडे मेहुणे आहेत, छोटे छोटे मेहुणे आहेत नाही का?
आता बरोबर काम करा.
दोघींसाठी दे एकदम. एकदम काढा. 500च्या खाली आहे.
हिरवी नोट नाही आता
नको, नको, नाही, दिसते ती, दिसते ती. दिसते ती बघा, दिसते.
गुलाबी नोटच बंद झाली.
भगवा कलर, भगवा कलर.
गुलाबी नोटच बंद झाली तर नशीब तेवढी तरी बंद झाली. झाले ना आता, आता काय अजिबात जमणार नाही पाणी.
पाण्यात बुडवा.
काढू आणि ते पण द्यायला नव्हतं पाहिजे. नाही, द्यायला नव्हतं पाहिजे.
हा, बस बस, ओके.
मी तर देणारच नाही का माझ्या.